तर चला भाऊ बहिणींनो, राजू पण आलेला आहे. तुमचं दाजी आहेत आता जेवण करून बसले ती माळाचं.
जेवण करून बसलो बाबा येईल आता.
तुमचं दाजी बसल्या ते पण राजा झोपला.
आता जेवण करू.
<laughs> राजाला उन्हाचं लय कसं तरी झालं पोळ्या खाऊ. होय राजा, हा
हम्म. हम्म.
पोळे तर किती एकच खाल्ली त्यानं, जमत नाही त्याला बी लई गोड. होय.
हम्म.
आणि मायरा तू किती खाल्ली?
एकच खाल्ली.
कशाची एक तरी
एक खाल्ली एक.
एक घास खाल्लाय मकडीने. बर्थडे गर्ल आहे कसं आहे. तर मायरेचा बर्थडे काय करायचा नाही आज, मायरेचा काय बर्थडे नाही, त्यामुळे मायरेचा काय बर्थडे करायचा नाही. हा काय कर अगं तुझा बर्थडेच नाही तर करायचा कुठला? तुझा बर्थडे पुढल्या वर्षी आहे, पुढल्या वर्षी.
यावर्षी आज कॅन्सल केलं.
हा ह्या पुढल्या वर्षी हिचा बर्थडे आहे, तर ह्या वर्षी काय तिचा बर्थडे नाही आणि आज काय तिचा बर्थडे नाही मायरेचा. अशी गंमत आहे भावा बहिणींना. सगळं कशी करते का गुदगुल्या मागावते हो का मा ह्यांना तुमच्या दाजीला मला अशी अगं आमची बाहेर आहे मला गुदगुली बसतील.
नाही, इकडे जायचं पाहिजे.
मायरेला काय आणले? मायरा चप्पल दाखव कसली घेतली पप्पाने.
चप्पल.
शूज आणले, शूज, बूट, चप्पल, पायतान,
बाहुली
बाहुली, टेडी.
टेडी.
तर विच्छा विच्छा म्हणत नाही ती इच्छा म्हणतात असं आमच्या भावा बहिणींचं म्हणणं आहे. तर मी इच्छाच मला म्हणायचं असते, पण इच्छाच म्हणायचं असतं, पण ती आमचे कसं माझं बोलतं विच्छा म्हणतो आम्ही, विच्छा. मी तर which विच्छा म्हणते, विच्छा. पण त्याला असलियत म्हणजे इच्छा म्हणतात, इच्छा कशाची पण असेल तर इच्छा. तर असं चल की पोरा, का बाहेरचा बर्थडे नाही करायचा? हा खुशाल पोळ्या खाऊन सुस्तावलाय. हा कशी हे करते आहे का? तर दहा बैलाचं बळ आहे त्याच्या अंगात, दहा बैलाचं बाहेर. तुमच्या दाजीला मी अजून बिचाल म्हणते बरं का, होय व
नाही म्हणता मला काम आहे जरा.
तुमचं दाजी काय हाला नाही भाऊ बहिणीनं.
आता भेटला मोबाईल.
आता ही राजू भाऊ जर नसता का नाही तर तुमच्या दाजीला आळबीन बळबी यावंच लागलं असतं. होय राजू भाऊ जर नसतं ना आला तर तुम्हाला सांगते तुमच्या दाजीला आळबीन बळबी यावं लागलं असतं.
हो.
मायरे मामांना मावशांना म्हणा मला बर्थडे विश कर इकडे चल.
बर्थडे विश कर मला.
अय्यो, अय्यो. नीट म्हण, ते मोबाईल ठेव साईडला सर. म्हण मामांना मावशांना.
मामांना मावशांना.
तू म्हण की, तू काय आता बारकी आहे बे.
मामांना वाय मावशांना काय म्हणू?
बड्डे.
काय तुझं आज काय आहे?
बर्थडे.
तर बड्डे काय करा मला
बर्थडे मला विषय करा.
विषय करा तिला, बड्डेचा विषय करा तिला. तर भावा बहिणीनो मोबाईल राहू दे म्हणलंय मी तुला, मोबाईल नको. थांब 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 जरा, व्हिडिओ होती कॉपीराईट दावा पडता. अगं मायरे गाण्याचा आवाज आल्यावर मायरे अशी का करायला लागली येड्यावाने? अगं मायरे तू, अगं तुला कवर सांगू होय मायरे.
खाली बस, इथे बस. इथे बस.
मायरेच्या माझे हे चालले बरं का, तका तका कसं उंदीर कसा हित शिळतो इकडं तिकडं. ए धर तुझा मोबाईल तुझ्या तुझ्या ताब्यात.
द्या.
हा धर.
माय रे, मग तुला मग इथं ठेवून जाईल.
हा तिला सांग जरा एका भाषेत दे पप्पाला.
तिकडं आण दे. चला चला पटकीन, नाही तर बड्डे राहील तसा पाऊस आले.
चला जायचं तिला. हे डेडी बिडी ते मग काय नसतं तिला तसलं बड्डे बिड्डे काय तुझा केक बिक. हा लय लाड शाण्या लेकरावाने करायचं, येड्यावाने करायचं.
नाही बाबा, काय ना काय ना ते कपडे बांधलेले माघारी देऊन यायला नाही तर.
हा बघा असं आहे मायरेच.
हा.
आज जरा जास्तच लाडाला यायला लागले मायरो भावा बहिणीनो. आज बड्डे आहे ना तिचा, कोणी काय बोला नाही तिला, तिला पण बसली बघा.
मग काय
होय
मग काय आज मार नाही, उद्या मार आहे. हा
<laughs> आज पेढा तिला जास्त खाया द्यायचं नाही तर आज तिला खावा द्यायचा आहे, खावा उद्या त्याला पेढा जास्त द्यायचा नाही.
हा.
मला तर वाटलं ते राजानं गळ्यात माळ घातली बुवाज झाला काय, मला वाटलं मटण हे सोडलं बाबा ह्याला खायचं.
साधू.
हा तर मला वाटलं तर हे तू मटण हे सोडलं मला वाटलं.
हम्म. नाही.
तर विचारलं आम्ही दोघे बहिणीनं, होय र म्हणलं गळ्यात माळ घातली म्हणलं मटण सोडलं कसं होतं? नाही बाबा <laughs> नाही बाबा म्हणलं ती घातली माळ कशाची माळ आहे ती?
हे. असेच महादेवाला गेल्या होतो.
होय का
दोन नद्या नाही मध्ये निराम करा.
संगम झालेला का ते?
हम्म. सोमेश्वर तिथं
हा हा माशी हे गळ्यात माळ घालून वाशाची खाल्लेलं चालतं का? बघितलं का?
त्याला इतरूनच घेतली मॅम.
घेतले ना? नाही तर कारण की मी अशा बऱ्याच ठिकाणी बघितली अशा पांढऱ्या खड्यांची माळी आहे ना ते कुठल्या तरी म्हणजे स्वामी समर्थ सारखंच ही महाराज आहेत आहेत बघ कुठल्या तरी केशरी कपडे असतात बघ त्यांचे सगळे, त्या महाराजांचे असे.
नाही ते नाही म्हणले, हे म्हणले गळ्यात घालायची छोटी बाळ आहे.
हा शौच आहे का? नाही तर
ते इकडे होती, त्याला एक गुरुखडा असतो,
हा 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 बरोबर.
त्याला गुरुखडा पांढराच आहे.
होय का? कुठे हो?
हम्म.
पण लयच नारदाला उलीशी खाली नव्हती का?
कुठली होती गोटे बांधताना अडकून परत बांधले.
होय, पण चांगलं दिसते का पण ते गळ्यात.
हम्म.
ते संत नसतं काय, साधू संत बघ येतात.
द्यायचा आहे आता असा टीका हाताव पटत इकडे पटत हाताव पटत.
गळ्यात आपलं गळ्यात आपलं ती असतो गमजा बिमजा सारखा राजाभाऊच्या
हम्म. ते असं करायचं, इथं एक टेकला, इथं एक टेकला.
झालं संत.
नग नग म्हणल्यापासून आली आहे का नाही?
आता उन्हात बघ तिला कसं काय होतं, पण नाही बाहेर हवा येते.
तू गाडी येऊन नाव
हा गाड्या
गाडी उरल्या जाणवत नाही.
हम्म. चला तुमच्या दाय होय व तुम्ही काय मायरीला गिफ्ट देताय मग?
हा काय द्यायची गिफ्ट?
ईश करायचं फक्त, ईश काय द्यायचं नाही तिला.
वीस वीस पुढल्या वर्षी माझ्याला गिफ्ट
मायराला तर सोडून द्यायचे जाता जाता. आम्ही दोघंच भाऊ बहीण झालो.
कोण बघून बघा
हा
बारामतीच्या टॅटवर चढून
हा
सोडून द्या बाहेर.
कसं बाई पागल झाला का काय यो प्रकार? बुक्की टिंगुळ गुलगर
धोका.
दाका
मला तर काय पोळी आवडत नाही, मी एकच पोळी खाली.
झोप सगळा झोपला. कसं जायचं?
काय तर म्हणे गाडी बसून नको वाटतंय, आज काम नाही.
अगं आला तर लागली त्यानं मस्करी चालवली चांगलीच. जाबाळ्या देऊन झोपायला लागला, काय उठाना आणि बसाना आणि काय सांग.
उद्या जायचं आपलं काम करू.
नाही उद्या जायचं कामाला, पण आज बर्थडे आहे की.
हा बड्डे करायचा संध्याकाळी.
बर्थडे तरी मेहरबानी बरं का भाऊ बहिणींना. आज तुम्हाला सांगते मायरूच्या बर्थडे दिवशी ह्याला पाऊस नाही, नाही तर दरवर्षी लय शिवन्याच्या बर्थडेला हा
येणार आहे की पाऊस? ते तावतं एवढं म्हणजे पाऊस येत नसतो का?
पण बर्थडे दिवशी मला वाटतं जरा नसेल है.
असं दिवसभर तावलं होतं पहिल्या वर्षी कामावनं मी आलेलो न्यायला,
हा कसला बर्थडे कसला रोजी पाऊस होता.
आणि रातचा आपण दाजी तो मी
मला न्यायला आलता तो कामावर ना.
चाललो होतो आपण, कसं पाऊस होता.
जबरदस्त. हे ज्या टायमाला शिवन्यान हे पावसात जलमले ते आणि बाकीच्या माणसांचा नुसता खेळ खेळ केलाय.
आता मायरीचा बड्डे आहे का नाही, ती बरोबर नवव्या महिन्यात आणि पिंकी म्हणजे गट बसायच्या टायमाला बड्डे येतो का नाही?
हा हो
तर आता दोन वर्ष तसं झालं ना, आता तिसऱ्या वर्षी त्या पिंकीचा आलाय गट बसायच्या टायमाला, आणि हिचा अगोदर तीन तारखेला तिचा बड्डे.
होय ना.
हा तीन दहा
हा त्या मागच होतं की आता हे दुसरं लेकरू झालं तरी किती.
हो, मायरीचा पहिला, पिंकीचा दुसरा, परत त्याला ते तिसरा होणार आता जे आहे त्याचा तिसरा, माझा चौथा.
हा हा त्याचा तिसरा, हा तुझा चौथा.
हा बाराव्या
तुझा किती महिन्यात असतो?
आणि मामाचा तिसरा.
डिसेंबर मध्ये आहे का तुझा बर्थडे?
ते नऊ झालं का नाही ते दहाव्या महिन्यात, त्याचा येतोय अकराव्या महिन्यात, तर माझा येतोय बाराव्या महिन्यात.
हा आपला बी बर्थडे आलाय वीस तारखेला. भावा बहीण वीस करा बाई मला बी आधी ऍडव्हान्स मध्ये.
Happy birthday to you.
माझा बर्थडे तर वीस तारखेला आहे, आता ह्या महिन्यात येणार आहे.
मम्मी मी बी तुझ्या बर्थडेला येणार.
हा
कुणाच्या? आम्ही बर्थडेच करणार नाही.
आम्ही येणार तरी मी बघा तुला गाडायला येणार आम्ही, तुला गाडाय तरी बी येणार
आम्ही बर्थडेच करणार नाही माहिती रे.
आम्ही, तरी बी येणार. आमचं तेल जाऊ दे, गेलं तर गेलं. अ बाहेर
कसं काय भावा बहिणी अवघड आहे का नाही?
तू जरी किती जरी नाही म्हणले तरी आम्ही येणार म्हणा.
आम्ही आम्ही बर्थडेच नाही करणार.
ते आम्ही काय बी होऊ दे म्हणा, आम्ही येणार.
आम्ही मग मागं बटाटाच आणणार मग.
आला फोन.
तर चला बहिणींना असू द्या.
अयो
बायकोचा फोन आला काय?
हा हा हा
घरनं फोन आलाय का शिक निघताय म्हणून.
पोचला पोचला व्यवस्थित पोचला.
व्यवस्थितच पोचला. नवीन भाषा शिकलाय काय राजा बोलायला?
हा ऐकली एक पण इथंच.
बरं चला भावा बहिणीला निघतो आता हळूहळू.
हा
आपलं काय झालं
मला मम्मीला बोलायचं.
हाय की ननंद, ननंद काढते व्हिडिओ.
तुम्हाला सांगते, जरा उन्हाचा टाइम होता, पावणे एक एकच्या दरम्यान होता, त्यामुळे जरा लेकरू घेऊन थांबलो होतो.
तो काय म्हणते ले.
जरा काय लगेच निघलो नाही.
हॅलो
आता निघायचंच आहे आपल्याला.
झालेले.
हॅलो
ऊन झालं, उन्हाचं पण म्हणलं लय जास्त नको निघायला होय.
हा.
आधीचं रस्तं ही एवढं खराब असतं तर.
अरे मम्मी.